Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जय पेरसापेन ढेमसा मंडळ खैरगाव देशमुख यांच्यातर्फे आयोजित भव्य गोंडी ढेमसा स्पर्धा उद्घाटन समारंभ. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके हे होते. उद्घाटक खासदार संजय भाऊ देशमुख, तर विशेष अतिथी अशोकराव देशटीवार, महेंद्र नेताम, नेमराज राजूरकर, अरविंद नेताम, संगीताताई कुळसंगे, रामचंद्र नाईनवार, प्रेमभाऊ राठोड, अमर पाटील, ॲडव्होकेट अनिल किनाके, संतोष देशटीवार, जानुसेठ जीवानी, अजय राजूरकर, दयानंद कुमरे, अतुल आत्राम, संजय कोटनाके, प्रेम गेडाम, कृष्णराव देशट्टीवार, अनिल कोटनाके, कुणाल देशटीवार, धीरज कोटनाके, नारायण सुरपाम, सतीश किनाके, विलास कोटनाके व इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात समाजासाठी विशेष योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी सतीश कुमरे, विजय कोटनाके, रोहित कोटनाके, नोमेश पुसनाके, धीरज कुडमेथे, कैलास सिडाम, संतोष आत्राम तथा सर्व आयोजक समितीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी हृदय चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.